सोलापूर शहरात दिवसेंदिवस वाहनांच्या संख्येत वाढ होत आहे. यामुळे वाहतूक व्यवस्थेचा मात्र पूर्णतः बोजवारा उडालाय. वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी महत्त्वाची यंत्रणा असणाऱ्या ट्रॅफिक सिग्नलची अवस्था मात्र असून अडचण नसून खोळंबा अशी झाली आहे. चौका चौकात असलेल्या सिग्नलपैकी अनेक सिग्नलचे टायमर खराब झाल्याने वाहन चालकांना मनस्तापासह इंधन वाया घालवावे लागत आहे. तसेच काही चौकात तर चहूबाजूंचे सिग्नल दाखवणारे लाईट्स हे लाल कलरचेच दाखवते, म्हणून वाहन चालक हे चौकाच्या चहूबाजूनी ट्रॅफिक जाम होत असल्याचे निदर्शनास येत असते. तसेच ग्रीन सिग्नल पडायचे तर नावच घेत नाहीत. मग नेमके वाहन चालक हे किती वेळ थांबणार? सोलापूर शहर व जिल्ह्यात लाखोंच्या संख्येने वाहने आहेत. शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी सर्व व्यवस्था ही वाहतूक पोलीस आणि सिग्नलवर अवलंबून आहे. वाहतूक शाखेचे कर्मचारी देखील ठिकठिकाणी उभे असतात, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचे म्हणजे बहुतांश चौकात सिग्नल आहेत. त्यामुळे वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी मदत होते. सिग्नलला टायमर असतो, त्यामुळे नेमकं आपल्या बाजूचा सिग्नल सुरू होण्यासाठी किती वेळ आहे ते वाहन चालकांना कळते. परिणामी वाहन चालक तेवढा वेळ आपले वाहन बंद करून पेट्रोल डिझेलची बचत करू शकतात. परंतु अनेक चौकातील काही सिग्नलचे टायमर बिघडल्याने व काही बंद पडल्याने याचा वाहन चालकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. चालकांना आपल्या बाजूचा सिग्नल ग्रीन होण्यासाठी किती वेळ आहे हे कळत नाही. वाहन चालक तेवढा वेळ आपली वाहने सुरूच ठेवतात. परिणामी पेट्रोल डिझेल वाया जाते व प्रदूषणातही वाढ होत आहे. यापेक्षा अनेक वाहन चालक घाई गडबडीत सिग्नल तोडून निघून जातात, पण याकडे वाहतूक शाखेचे अधिकारी कर्मचारी कानाडोळा का करतात असा प्रश्न उपस्थित होत आहे. प्रत्येक ट्रॅफिक सिग्नलचे टायमर व्यवस्थित असणे आवश्यक आहे. सिग्नल व्यवस्थित असेल तर वाहन चालक आपापली वाहने विशिष्ट वेळेस बंद ठेवतील. त्यामुळे रोज लाखो रुपयांचे पेट्रोल डिझेल वाचेल, तसेच वाढणारे प्रदूषण कमी होण्यास मदत होईल. वाहन चालक सिग्नल ग्रीन होईपर्यंत थांबतील व होणाऱ्या गैरप्रकारांना आळा बसेल. भैया चौक, आम्रपाली चौक, नाना नानी पार्क, जुना बोरामणी नाका, जुना अक्कलकोट नाका, अशोक चौक, महिला हॉस्पिटल, महावीर चौक, पत्रकार भवन, गांधीनगर चौक, रंगभवन चौक, गुरुनानक चौक, डफरीन चौक, संत तुकाराम चौक, आसरा चौक, सरस्वती चौक, सिव्हिल हॉस्पिटल आदी चौकात सिग्नल आहेत.